नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली चौसष्ट हजार सहाशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त तेवीसशे पन्नास, सर्वसाधारण एक हजार प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती Yeola येथे लाल कांद्याच्या अवकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त सोळाशे छत्तीस, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती Yeola अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे अठरा, सर्वसाधारण चौदाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली एकोणीस हजार एकशे सत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त दोन हजार एकसष्ट, सर्वसाधारण सोळाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली बारा हजार सहाशे आठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त अठराशे पन्नास, सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली अकरा हजार सातशे शहाऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त दोन हजार अकरा, सर्वसाधारण एक हजार सहा रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त पंधराशे छत्तीस, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या वकाली एकोणपन्नास हजार सातशे सदुसष्ट क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण चौदाशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती देवळा येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे सहा हजार दोनशे चोवीस क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई येथे बारा हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त बावीसशे, सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सांगली येथे लोकल कांद्याच्या वकाली सात हजार सत्याऐंशी क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली अठरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त एकवीसशे, सर्वसाधारण चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.